नमस्कार मंडळी, कशा सर्व माहीत आता मंडळी मजेतच राहायला पाहिजे. गावाकडे आहे, गावाकडे पावसाळ्याचे दिवस चालू आहेत. पाऊस आहे बऱ्यापैकी गावाला आणि छान असं वातावरण झालं आहे बघा. पाऊस रिमझिम रिमझिम पाऊस पडतोय. ॲक्च्युली एवढा पाऊस नाही आहे गावाकडे. आत्ता मगाशी दुपारपासून वगैरे थोडा बऱ्यापैकी पडतो, पण त्याच्यात पण एवढा जोर नाही, तुफान नाही आहे. ऊन पाऊस ऊन पावसाचा खेळ सुरू आहे. आणि मंडळी आज आपण गेलेलो खास नदीवर. नदीवर जाऊन थोडेसे मासे पकडलेत. गळाला पण मासे पकडले, थोडेसे खडस मासा लागलेला, त्याच्यानंतर थोडेसे मळे आहेत आणि पिचलांडे, असे जरा मिश्र मासे आहेत आपल्याकडे. तर गावाला असल्यावर कसं मच्छी मटण खेकडे हे सगळं आलंच. तर नदीवर गेलेलो तर आपला गोप्या भाऊ सध्या झाला आहे <laughs> प्रॉब्लेम आहे. गोप्या भाऊचं कसं आहे, गोप्या भाऊ म्हणजे हा माझा गोप्रो कॅमेरा, तर त्याचं वॉटरप्रूफिंग बंद झालं आहे, तो वॉटरप्रूफ सध्या नाही आहे. तर शक्यतो नदीपात्र जेव्हा माशाला खेकड्याला जातो आहे तेव्हा काय गोप्रो मी नेत नाही आहे. तर मला आजचं काही शूट तर केलं नाही, पण नक्कीच आपण मासे घेऊन आलो आहे. तर मासे मस्त आई आता बनवेल. घराकडे आलो आहे, मासे आईला दिले, आईला म्हटलं थोडं साफ वगैरे करून घे. त्याच्यानंतर मग आता आई जेव्हा बनवेल तेव्हा नक्कीच तुम्हाला मी दाखवेन. घराकडे आलो आहे, घराकडे पण आपल्या घराचं काम सुरू आहे. हे बघा प्लास्टर लादीचं काम सुरू आहे आणि पाऊस पडायला सुरुवात झाली आहे. पाऊस पडतोय म्हणून काय प्रॉब्लेम नाही. गावाला जेव्हा आपण घराची कामं करतो ना, त्या पावसाळ्यातून या कारणाने करतात की पाण्याची कमी नाही, पाहिजे तेवढं पाणी असतं. त्यामुळं मग जे काय उन्हाळ्यात पैसे खर्च करावे लागतात, आमच्या पट्ट्याला पाणी म्हटलं तर हजार रुपये एक ट्रक, म्हणजे जो दोन टाक्या किंवा मग एक तो ट्रक येतो त्याचं हजार रुपये द्यावे लागतात. हजार रुपये साधारण मला वाटतं काहीतरी बाराशे लिटर पाणी असतं, तर तेवढ्या पाण्यासाठी हजार रुपये मोजावे लागतात. पण हेच काम जेव्हा आता पावसाळ्यात होतं आहे, त्या पावसाळ्यात पाणी निसर्ग आपल्याला फ्रीमध्ये देतोय, त्यामुळे ते एक चांगलं आहे की त्याचे थोडेफार पैसे वाचत आहेत. पण काम जे आहे आपलं ते चाललं आहे व्यवस्थित. सध्या हे सगळं काम झालं आहे, चौकटी वगैरे लावून झाल्यात विंडोला, तर विंडो दरवाजे सगळे झालेले आहेत. आता फक्त प्लास्टरचं काम सुरू आहे, प्लास्टर आणि लादीचं काम. आता गावाला आहे तर गावाला काय प्लास्टर लादीच्या कामात आपण काय हेल्प करणार, तर तेव्हा मी फक्त बघायचीच भूमिका असते. पण इकडे घराकडे असतो मी आणि मध्ये मध्ये जेव्हा वेळ मिळतो, सकाळी मित्रमंडळी निघाली माशाला, तर म्हटलं चला जाऊया, तर माशाला पण गेलेलो, तर मासे वगैरे घेऊन आलो. त्याच्यानंतर आज काय सुट्टी असल्यामुळे इकडे काम नाही चालू आहे. आणि आता मुंबईला पण जायचं आहे मंडळी. मुंबईला जाईन तर आत्ता मला नाही वाटत मी लवकर येईन, कारण आता इकडे असं काही खास काम नाही, सगळं मटेरियल वगैरे आणून दिलेलं आहे. बाकी पाणी वगैरे शिंपण्यासाठी दादा आहेत, ते करतील. आणि मग बाकी असं एक्स्ट्रा काम काही नाही. आणि श्यामदादा आहेत ते आपलं काम करताय सगळं प्लास्टर आणि लादीचं. आपल्या गावापासून जवळ शृंगारपूर गाव आहे, त्याची कापाचीवाडीमधले श्यामदादा, तर ते सगळं काम करतायत. ते काम करतायत ते काही प्रश्न नाही बघायचं, ते व्यवस्थित करतीलच. मध्ये मध्ये जेव्हा जेव्हा जमेल तेव्हा मी नक्की येईन. पण आता पुढच्या शनिवार रविवार मला नाही वाटत मी येईन. त्याच्यानंतर पण कामं ॲक्च्युली ऑफिसची बरीचशी अडकलेली आहेत, त्यामुळं मग सारखं सारखं येणं पण जमत नाही आता. मध्ये बऱ्यापैकी सारखं सारखं येणं होतं, पण आता कामं थोडी वाढलेत, त्यामुळं मग मुंबईला पण लक्ष द्यावं लागतंय. आता होता, आता गेला लगेच.
<laughs> आणि आपली जास्वंद, गावाकडचा नेटवर्क पॉईंट. या जास्वंदीने मला बरेच व्हिडिओ अपलोड करायला सपोर्ट केला आहे. म्हणजे इथे रात्रभर मोबाईल असायचा इथे, आणि इथे एक आपट्याचं झाड आहे, ते सध्या आईने बारीक केलं आहे. ते आपट्याचं झाड हे सगळं आहे ना, म्हणजे नेटवर्क पॉईंट. त्या नेटवर्कमुळं बरेचसे व्हिडिओ इकडे अपलोड होतात. ॲक्च्युली असं नेटवर्क म्हणजे व्हॉट्सअप जे इन्कमिंग नेटवर्क असतं त्याला काय बोलतात त्याला, डाउनलोडिंग डाउनलोडिंग नेटवर्क असतं ना, ते माझ्या घरी खूप आहे, चांगलं आहे. व्हॉट्सअप चालतं, फेसबुक चालतं, यूट्यूब चालतं, चांगलं नेटवर्क आहे, कॉल्स येतात, सगळं येतं. म्हणजे अपलोडिंग नेटवर्क लागतं ना, ते अपलोडिंग नेटवर्क स्ट्रॉंग लागतं, ते सगळ्या ठिकाणी नसतं. ॲक्च्युली आपले हे जे टेलिकॉम इंडस्ट्री आहे ना, हे थोडंसं चिटिंग करतं, आपल्या डाउनलोडिंग स्पीड देतं, अपलोडिंग स्पीड देत नाही. त्यामुळं मग हे सगळे प्रॉब्लेम्स होतात. आणि मग गावाला अपलोड करायला गेलं की मग काय दहा दहा बारा बारा पंधरा पंधरा वीस वीस तास, किती तासात व्हिडिओ अपलोड होईल ते काही गॅरंटी नाही. <laughs> असो, चला म्हणजे घराकडे आलो, मग असे मासे आईला साफ करून देईन म्हटलं जरा घराकडे जाऊन येतो, कारण गावाला असलो ना की घराचं काम चालू असो किंवा नसो, आज सुट्टी असल्यामुळं घराचं काम नाही चालू आहे, पण मन सगळं घराकडेच असतं. त्यामुळं मगाशी बराच वेळ नदी वाहत होतो, दोन चार तास तिकडे गेले, म्हटलं जरा घराकडे जातो, कारण पाऊस पडतोय, तर मध्ये मध्ये घराकडे नजर पण मारायला लागते. आणि आपला घराच्या पाठचा पूर्ण नजारा. काजू पण पडला आहे, तर तो तोडावा लागणार आहे आपल्याला. काजू काय आता त्याला जगायचं नाही आहे, काजूला आपण वाचवण्याचा फुल प्रयत्न केला होता, तो काय जगायच्या मूडमध्ये दिसत नाही, तर राहू दे. बाकी इकडे वाळू वगैरे इकडे आहे, ही वाळू ॲक्च्युली झाकून ठेवावी लागेल, असं थोडं थोडं लक्ष द्यावं लागतं. घराकडे जे काम चालू असतं ना तेव्हा असं लक्ष द्यावं लागतं. अशीच वाळू होती, थोडी झाकून ठेवली की कसं ते हेंबड्याने नाही तर ती सगळी खाली खाली जाते. बऱ्यापैकी तशी पण आहे ना, पावसामध्ये वाळू ठेवल्याने बऱ्यापैकी वाळू वाहून पण गेली, पण वाळू आपण बऱ्यापैकी चांगली आणले, म्हणजे भरपूर आणले, त्यामुळं प्लास्टर वगैरे व्यवस्थितरित्या होईल, काही टेन्शन नाही. आणि इकडे हे बाकीचं सगळं सामान कौलं वगैरे आहेत. हा किचनचा कडाप्पा आणि मार्बल, बाकी सगळे इकडचे मार्बल्स वगैरे नेलेले आहेत आतमध्ये. आणि हे पत्रे बाथरूमवरचे, तर तिथे आपण सिमेंट शीट टाकणार आहे, त्यामुळं ते सगळं एक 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 काम करता करता ना, आता आमचा टार्गेटच असा आहे की घरात लवकरात लवकर यावं. एकदा इकडं आलो ना की असं ते आवरावर करायला बरी पडेल. आता तिकडून येणं जाणं येणं जाणं त्याच्यात मग आवरावर होत नाही. आणि आपण जेव्हा घरात असतो ना तेव्हा कामं आपोआप होतात.
बरीचशी आवरावर आहे. म्हणजे एकदा का घरी इकडे आलो की दिवाळीनंतर जेव्हा काम होईल ना तेव्हा एक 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 आवरावर करता करता पुढचं वर्ष पण पूर्ण निघून जाणार आहे. असं आहे. एवढं सगळं काम बाकी आहे घराजवळ. आता या बांधायलाच किती वेळ जाणार आहे देव जाणे. आता आर सी सी करणार आहे आपण हा पूर्ण बांध. आता हा उरलेला बांध पण काढून तिकडे असे पूर्ण आर सी सी वॉल टाकायचे, म्हणजे ते एक परमनंट काम होऊन जाईल. चला मंडळी, इकडे येण्याचं कारण हेच होतं की घराजवळ पाऊस पडतो ते ठीक आहे. परत ॲक्च्युली काय होतं, आपण जेव्हा नदीवर जातो ना, आम्ही राहतो डोंगरावर आणि नदीवर खाली जातो तेव्हा नेटवर्क गायब असतं. तर चार पाच तास नेटवर्क गायब असलं की मग घराकडे यावं लागतं, नाही तर रामादाच्या दुकानाकडे जावं लागतं. मग कोणाचे कॉल्स वगैरे आलेत का किंवा एस एम एस व्हॉट्सअप वगैरे आलेत का, बाकी यूट्यूबच्या काही अपडेट्स आहेत आपल्या, ते सगळं बघावं लागतं. त्या कारणाने घराकडे आलो आहे. तर आई मच्छी साफ करते तोपर्यंत जरा इकडचे कॉल्स वगैरे बघतो आणि मग घरी जाऊया आणि मच्छी बनवून घेऊया. मस्त गावाकडची मच्छी, गोड्या पाण्यातली मच्छी, नदीतली मच्छी. तर आमच्याकडे शक्यतो आहे ना पावसाळ्यामध्ये मळे मासे, खडस, खवल्या, त्यानंतर पिचलांड्या, जास्त करून या प्रकारचे मासे मिळतात. तर तुमच्याकडे कोणते कोणते मासे मिळतात नक्की कमेंट करून सांगा. आणि चढण्याच्या माशामध्ये मळ्याचे मासे माहिती आहेत तुम्हाला, ते तर खास एकदम गावाकडची आठवण. <laughs> तर असे बरेच मासे आहेत आपल्याकडे. तर चला मंडळी, आता थोडा कॉल्स वगैरे आवरतो आणि मग घराकडे जाऊया. पाऊस आला बघा, लगेच पाऊस आला. आता जरा उजाडलं आहे, म्हणजे उजाडलेलंच आहे, ऊन ऊन आहे बघा, थोडं थोडं ऊन दिसतंय तुम्हाला आणि पाऊस आला, उन्हाळा पाऊस. गावाकडे सध्या असा पाऊस सुरू आहे सरीवरचा. एखादी सर येते अचानक, पाच मिनटं लागलं लागलं केलं, त्या तिकडे ऊन आहे. गोप्रोमध्ये दिसतंय की नाही माहिती नाही, तिकडे समोरच्या डोंगरामध्ये ऊन आहे. हा पाऊस काही जास्त वेळ राहणार नाही, साधारण जास्तीत जास्त दोन ते तीन मिनटं, दोन ते तीन मिनटात पाऊस गायब होईल. पण ठीक आहे, जो काय येतोय ना त्याने लावणी आता होईल. आणि एवढी जरी सरीवर सरीवर जरी पाऊस आला ना, दोन मिनटं पण नाही, एका मिनटात गेला, गायब झाला लगेच. <laughs> गावाकडचा असा हा पाऊस सध्या. चला मंडळी, पाऊस काय थांबत नाही, पाऊस आलाय बऱ्यापैकी. तर मच्छी आई साफ करून झाली असेल तर घराकडे जाऊया, जरा मच्छी बनवूया आणि जेवूया. भूक पण मस्त लागले. जेव्हा आपण ओढ्यात वगैरे असतो ना तेव्हा जरा भूक जास्त लागते, कारण मेहनत पण तेवढीच असते आणि चालणं जास्त असतं. कारण आम्हाला ओढ्यात जायचं म्हटलं तर अर्धा तास खाली चालत जायला लागतं आणि अर्धा तास वर चालत यायला लागतं. तर त्याच्यामध्ये आता पाऊस आलाय, मस्त तुफान पाऊस. हा बघा, चांगला पाऊस पडतोय. चला घरी जाऊया, मच्छी बनवून घेऊ. पाऊस काय आता थांबणार नाही, छत्री तर आहे आपल्याकडे, त्यामुळे जाऊया. दुपारपर्यंत आम्ही जेव्हा नदीला होतो ना तेव्हा एवढा पाऊस नव्हता. पावसाचा जोर दुपारनंतर वाढलाय. जे आम्ही जेव्हा परतीचा प्रवास चालू केला, वर चढत होतो ना तेव्हा पाऊस आलाय आणि आता तो पाऊस जोर वाढलाय. वाट बघत होतो वाटतं आमची, कधी घरात जात आहेत मग पाऊस पडतो.
मच्छी खायला मजा येणार कारण माहोल चांगला झाला आहे आणि गरमागरम मस्त मच्छी आणि हा पाऊस छान वाटेल एकदम. पाऊस काय थांबणार नाही, कारण तो सरीवरचा पाऊस आहे, थोडा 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 येतोय आणि जातोय पण. चला मंडळी, घराकडे आलो तेव्हा बघा पाऊस गेलाय. तो जस्ट एक सर आलेली आणि मगाशी पण एक मोठी सर येऊन गेले, सर दोन तीन सर आल्या, कारण दुपारपर्यंत जरा पण पाऊस नव्हता, ऊन पडलेलं. एका दुसरी सर छोटी मोठी येत होती, पण आता मगाशी जी सर आली ती जरा जास्तच मोठी होती. चला मच्छी बनवून घेऊया. चला मासे मस्त साफ करून झालेत. तर हा पिचलांडी मासा शक्यतो फ्राय करून चांगला लागतो. त्याच्यानंतर इकडे एक मळू आहेत, मस्त साफ वगैरे केलेले आहेत, ते पण स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आणि इकडे हा खडस मासा. तर असे तीन तीन माशाचे रेसिपी आहेत. तर आपल्याला खडस मासा आणि पिचलांडी हे फ्राय करून घ्यायचे आहेत आणि हा शिजवून घ्यायचा आहे मळू मासा. तर आई ह्याच्यामध्ये मसाले टाकते, पहिले तर फ्राय करून घेऊया ना, त्याच्या त्याच्यानंतर मग कसं मळू मासे आहेत ते शिजवून घेऊ. मळे मासे पण फ्राय करून छान लागतात, पण आपल्याकडे ते एवढे तीन तीन मासे आहेत, तर आईला म्हटलं हे पिचलांडे आणि हा खडस मासा फ्राय करूया. तर
पकटी तिखट.
तिखट मसाला गावच्या पद्धतीने गावाकडचं आपलं हे सगळं फ्राय मासा असतो. आणि बरेच जण सांगतात की रव्याचं कोटिंग वगैरे तुम्ही लावू शकते, तर आई नाही शक्यतो वापरत रव्याचं कोटिंग, हे डायरेक्ट अशा प्रकारे छान लागतात मासे आईला. तर आपल्याकडे गावाकडे शक्यतो तसेच मासे असतात. मयुरी वगैरे आली की मग रव्याचं कोटिंग वगैरे मच्छीला असतं. हे कोकम, कोकम म्हणजे एसेन्शियल, एकदम जरुरी. गावाकडे कोकम इझिली अवेलेबल असतात आणि गावच्या कोकमला थोडंसं आंबटसर चव जास्त असते. तर कोकम हे असतं, कोकम नसेल तर चिंच किंवा मग निंबू वगैरे वापरू शकता. या पिचलांड्या जेव्हा फ्राय करतो ना, थोड्याशा कुरकुरीत करायच्या, म्हणजे खायला मस्त लागतं. मांदेली वगैरे करतो ना आपण तशा पद्धतीने. बाहेर पाऊस आहे थोडं थोडं, आणि पावसाळ्यात असे मच्छी, मटण, मासे, खेकडे हे सगळं आलंच.
तर याला थोडा वेळ मसाले लावत ठेवूया असंच आणि मग फ्राय करून घेऊया. पिचलांड्यांना तर मसाले लावून झाले आहेत, तर आता हा जो खडस मासा आहे त्या खडस मासालासुद्धा मीठ मसाला हळद लावून घेऊया. गावाकडचे एकदम साध्या सोप्या पद्धतीने बनवलेले या रेसिपी तर छान लागतात खायला. कधी कधी एकदम सगळं काही नसेल तरी साध्या सोप्या पद्धतीने बनवलेल्या गोष्टी पण छान लागतात. तर याच्यामध्ये एक मोठा खडस मासा होता आणि बाकी जे होते तीन तर ते छोटे छोटे एकदम होते. तर मोठ्यांचे आपण अशा बोट्या केल्या तीन आणि छोटे डायरेक्टली डायरेक्टलीच ठेवलेत. हे बघा, हा डायरेक्टली छोटा मासा तसाच ठेवला आहे. तर आता यांना पण मसाले लावून ठेवूया. तोपर्यंत इकडे तवा आईने गरम करत ठेवला आहेच, तर मासे मग फ्राय करून घेऊया. तोच आहे कोकम टाक आतमध्ये पोटामध्ये. शक्यतो मच्छी फ्राय करताना कोणती पण एखादं कोकम पोटामध्ये ठेवायचं, छान चव येते. मळू माशांना काय मसाले वगैरे लावायचे नाही, त्यांची डायरेक्ट फोडणी असणार आहे. गावाकडची चूल आणि या चुलीवरती मस्त आपण हे नदीतले गोड्या पाण्यातले ॲक्च्युली पिसलांडी मासे फ्राय करतोय. पटापट फ्राय पण होतात, छोटे मासे असतात त्यामुळे ते फ्राय व्हायला काही जास्त वेळ जात नाही, पटापट पटापट फ्राय होतात. फ्राय पटकन होतात नाही.
हम्म.
तर हे जे मासे फ्राय वगैरे झालेत ना पहिलेवाले, ते असे साईडला ठेवायचे, थोडेसे अजून चांगले शेकतील तोपर्यंत इकडे नवीन लॉट टाकू शकतो आपण. हे सर्व पिचलांडी मासे आहेत ना, हे आई फ्राय करून घेते. त्याच्यानंतर मग खडस मासा फ्राय करायला घेऊया.
तर आता हा शेवटचा लॉट आहे. मग पिचलांड्या मासा आहे ना तो पूर्ण फ्राय होईल. हे बघा, तर टोपामध्ये आहे ना मासे जे जे फ्राय झालेत टोपामध्ये काढून ठेवलेत. हे बघा, फ्राय केलं तरी जसं थोडं पांढरा कलरच राहतो पिचलांडीचा. चला म्हणजे पिचलांडी मासा तर फ्राय झाला आहे. तर आता खडस मासा फ्राय करायला घेऊया. खडस माशाचे पण ॲक्च्युली मीडियम साईजचे पीस केलेत. यावेळेस काय मोठा नव्हता, छोटे होते. तर आता ते पण सोबतच फ्राय करून घेऊया. त्यांना शेकायला थोडासा वेळ जाईल. पिचलांड्या कशा पटापट शेकून झाल्या, त्या माशाला थोडासा वेळ जाईल. खडस मासा चवीला एकदम सुंदर, मस्त एकदम, आणि शरीराला पण थोडा चांगला असतो, औषधी येतो. पिचलांडी मासे पूर्ण फ्राय करून झालेत. हे बघा, मस्त एकदम. किती काय केलं तरी ते पांढरेच राहतात, पण खायला एकदम छान लागतात. असे कुरकुरीत आणि खुसखुशीत मस्त पिचलांडी मासे फ्राय झालेत. आणि इकडे खडस मासा फ्राय होतोय. सगळ्या बाजू छान पद्धतीने शेकून घ्यायच्या. खरपूस असे मस्त असे फ्राय करून घ्यायचे चुलीवर. तर आता हे बऱ्यापैकी शेकलेत, त्यांना आता बाजूला ठेवलंय. आणि बाकीचे जे काही दोन तीन पीस आहेत ते पण आपण आता फ्राय करून घेतोय. फर्स्ट फर्स्ट लॉट आहे तो झाला आहे. आता सेकंड लॉट झाला की मग खडस मासे पण फ्राय झाले. त्यानंतर लगेचच आपण हे जे मळू मासे आहेत तर ते शिजवून घेऊया. तर इकडे हे मळ्याचे मासे तर आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. तर ते पण साध्या पद्धतीने गावाला एकदम झटपट होतात. तर याच्यामध्ये आपल्याला मसाला मीठ टाकायचं आहे, थोडीशी हळद, आपली गावठी हळद घरातच आपण थोडीफार बनवतो. लसूण, अच्छा, फोडणी द्यायची एकदम साधी सोपी पद्धत, म्हणजे फोडणी नसतेच. मीठ मसाला हळद टाकायचा, लसूण टाकायचे आणि वरून तेल टाकायचं आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे बघा, असं मिक्स झालं की थोडं पाणी टाकलं, थोडं म्हणजे जेवढे मासे आहेत तेवढंच, जास्त पाणी नाही टाकायचं, नाही तर त्याचं पूर्ण असं मेन होऊन जाईल. आणि हे मासे शिजवून घ्यायचे. चला आता हे मासे शिजतील, मग तर मेजवानी होईल. त्याच्यामध्ये खडस मासा, पिचलांडी मासा आणि मळे मासे असं सर्व आज आपल्याकडे आहे. थोड्याच वेळात जेवूया. चला मंडळी, जेवणाची वेळ झालेली आहे. आज जेवणामध्ये पिचलांडी मासा फ्राय केला आहे आईने, इकडे मळे मासे शिजवलेत खास चढणीचे मासे, आणि इकडे हा खडस मासा फ्राय आणि एक मळ्या मासा जो मोठा होता तो पण आईने फ्राय केला आहे. तर असं मस्त आजची मेजवानी आहे, खास वेगवेगळ्या प्रकारच्या मच्छीच्या रेसिपीज आज आईच्या ह्याच्यात आपण. तर चला मंडळी, मस्त जेवणावर आता तुटून पडतोय, जेवतो आणि नंतर भेटतो तुम्हाला. चला मंडळी, मस्त जेवण झालेलं आहे. मच्छी वेगवेगळ्या प्रकारची मच्छी होती आणि मजा येते गावाला असं मच्छी खेकडे वगैरे खायला आहे ना, धमाल येते. म्हणजे चिकनपेक्षा मला मच्छी खूप आवडते, मच्छी आणि खेकडे. तर जेवण वगैरे मस्त झालं आहे. मगाशी जो काय पाऊस आलेला ना, वाटलेला जोरात येईल, गेला, पूर्णच गेला. मगाशी एकसर आलेली पण ती काय राहिली नाही. मोकळं केलं आहे पूर्ण बघा, वातावरण एकदम मोकळं मोकळं झालं आहे. आणि इकडे नारळी बऱ्याच आहेत. इकडे ही रामू मामाची आहे, इकडे पाठीमागे आहे, तिकडे काशीराम तात्यांची आहे. नारळ पण लागलेत बरेचसे. शेवग्याच्या वेळेला शेवगे पण हे बरेच लागतात. आता काय पावसाळ्यातून शेवग्याची झाड लागत नाही, शक्यतो उन्हाळ्यातूनच आणि एप्रिल मार्च एप्रिल मेला वगैरे जास्त शेवगे खायला मिळतात. वातावरण असं आहे की पाऊस येईल कधी पण, आला तर येईल पण. चला मंडळी, मस्त ओढ्यावर जाऊन मासे आणले होते. तर बऱ्याचशा मोमेंट कॅमेऱ्यात कॅप्चर करता येत नाहीत, पण जगता येतात. गावाला येऊन बऱ्याचशा मोमेंट जगतो, प्रत्येक तर कॅमेऱ्यामध्ये दाखवू शकत नाही, तर मजा येते. हे जे खेकडे मासे वगैरे पकडायला ना वेगळी धमाल असते. तर चला मंडळी, जेवण वगैरे मस्त झालं आहे, संध्याकाळ पण झालं आहे. तर आता मस्त फ्रेश वगैरे होतो. मगाशी आलो तो जस्ट केस वगैरे पुसलेली आणि टी शर्ट वगैरे चेंज करून डायरेक्ट घराकडे गेलो होतो. तर आता संध्याकाळ झाले. सकाळी आम्ही अकरा साडे अकराला गेलेलो इथे, आता साडेतीन वाजले, जेवता जेवता साडेचार पाच वाजले. तर संध्याकाळचं की दुपारचं जेवण काय ते कळालंच नाही, पण जेवलो, भूक लागली तर जेवण घेतलं. तर चला मंडळी, आता मस्त फ्रेश वगैरे होणार, मस्त मग घराकडे जाऊ, पाणी वगैरे मारायचं आहे. तर चला आता पुरतं तरी इथे थांबूया. गावाकडे आल्यानंतर असे खेकडे मासे वगैरे तुम्ही पकडता की नाही आणि खाता की नाही नक्की कमेंट करून सांगा. तर चला मंडळी, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.